नमस्कार शेतकरी बांधवांनो, mazi yojana चॅनलमध्ये मी रुचिता आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. मित्रांनो, कापूस बाजाराने सध्या सर्वांनाच कोड्यात टाकलंय. एकीकडे आंतरराष्ट्रीय करार होत आहेत, बजेटमध्ये घोषणा होत आहेत, पण दुसरीकडे आपल्या कापसाचे भाव मात्र दबावात आहेत. नक्की काय चाललंय कापूस बाजारात? बत्तीस मिलीमीटर लांब धाग्याचा घोळ आपल्या शेतकऱ्यांच्या मुळावर कसा येतोय आणि सीसीआयच्या विक्री धोरणामुळे बाजार का कोसळला? या सर्व प्रश्नांचे अत्यंत सविस्तर आणि तांत्रिक विश्लेषण आज आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, kapsache bhav आठ हजार पाचशे वरून सात हजार सातशे पर्यंत का आले याचा सर्वात मोठं कारण म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजेच सीसीआयचं विक्री धोरण. सीसीआयने त्यांच्याकडे असलेल्या नव्वद लाख गाठींपैकी मोठा साठा विक्रीसाठी बाहेर काढलाय. तज्ज्ञांच्या मते कापड विरणी मालकांच्या टेक्स्टाईल लॉबीने सरकारवर दबाव आणला की त्यांना कच्चा माल स्वस्त मिळावा. यामुळे सीसीआयने त्यांची खरेदी बंद होण्याआधीच विक्री सुरू केली. जर सीसीआयने ही विक्री सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत थांबवली असती तर बाजारात कापसाचा तुटवडा निर्माण झाला असता आणि शेतकऱ्यांना नऊ हजार रुपयांपर्यंत भाव मिळाला असता. पण विक्री सुरू झाल्यामुळे व्यापाऱ्यांनी भाव पाडण्यास सुरुवात केली. यावेळच्या बजेटमध्ये सरकारने बत्तीस मिलीमीटरपेक्षा जास्त लांब धाग्याच्या कापसावर आयात शुल्क माफ केलंय. हे वरवर चांगलं वाटत असलं तरी यात एक मोठा तांत्रिक धोका आहे. आपल्या भारतात पिकणारा कापूस साधारणतः तीस ते एकतीस मिलीमीटर लांबीचा असतो. एकतीस आणि बत्तीस मिलीमीटरमध्ये मोजमापाचा खूप किरकोळ फरक असतो. या सवलतीचा फायदा घेऊन व्यापारी बत्तीस मिमीचा नावाखाली तीस एकतीस मिमीचा कापूस स्वस्त आयात करतील. आयात कापसावर अकरा टक्के ड्युटी वाचते आणि तो कचरामुक्त म्हणजेच ट्रॅश फ्री असतो. त्यामुळे मिल मालक भारतीय कापसाकडे पाठ फिरवून विदेशी कापूस खरेदी करतील. याचा थेट फटका आपल्या कापूस उत्पादकांना बसत आहे. दुसरी महत्त्वाची घडामोडी म्हणजे अमेरिकेसोबतचा करार. अमेरिकन कापसावरील आयात शुल्क पन्नास टक्क्यांवरून अठरा टक्क्यांवर आणण्याची चर्चा सुरू आहे. जर अमेरिकेतून स्वस्त कापूस भारतात आला तर भारतीय kapsache bhav पुन्हा कधीच वर जाणार नाहीत. युरोपियन युनियनसोबतच्या करारामुळे कापड निर्यातीला फायदा होईल खरा, पण त्याचा थेट लाभ शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला अजून बराच वेळ लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुढे काय होणार? तज्ज्ञांच्या मते सध्या तरी बाजारात कोणतीही मोठी तेजी अपेक्षित नाही. उलट सीसीआयने त्यांच्या विक्रीचा रेट कमी केला तर व्यापारी kapsache bhav अजून शंभर ते पाचशे रुपयांनी पाडू शकतात. बाजारात मंदीचं वातावरण असल्यामुळे व्यापारी सुद्धा खरेदीमध्ये वेट अँड वॉचची भूमिका घेत आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय करावं, हा महत्त्वाचा सल्ला लक्षात ठेवा. हमी भावाचा वापर करा. सध्या खाजगी बाजारात भाव कमी आहेत, त्यामुळे शक्य असल्यास आपला माल आठ हजार एकशे एकवीस रुपये या हमी भावाने सीसीआयला विकण्याचा प्रयत्न करा. फेब्रुवारी अखेरची मुदत लक्षात ठेवा. सत्तावीस फेब्रुवारीनंतर सीसीआयची खरेदी केंद्रे बंद होऊ शकतात. त्यामुळे भाववाढीची जास्त वाट न पाहता उपलब्ध पर्यायांचा विचार करा. घाबरून विक्री नको. जर तुम्हाला पैशांची तातडीची गरज नसेल तर थोडा माल राखून ठेवा. कदाचित मार्चमध्ये आवक कमी झाल्यावर छोटी सुधारणा होऊ शकते.
तर शेतकरी बांधवांनो, कापूस बाजार सध्या पूर्णपणे सरकारी धोरणांच्या कचाट्यात सापडलाय. चुकीच्या आयात धोरणामुळे आणि सीसीआयच्या घाईमुळे आपल्या पांढऱ्या सोन्याचे दर पडले आहेत. मी रुचिता या अपडेटसह इथेच थांबते. mazi yojana चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.